प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news.
Rotary club of विटा सिटीच्या 2024-25 या रोटरी वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी उत्साहात संपन्न झाला. यामध्ये अध्यक्षपदी इलेक्ट्रिक व्यावसायिक अमोल माने, सचिवपदी औषध व्यावसायिक रोहित दिवटे तर खजिनदारपदी औषध व्यावसायिक पराग महाजन यांची एकमताने निवड करण्यात आली. या शपथग्रहण सोहळ्याच्या अध्यक्षपदी सांगलीचे प्रसिद्ध व्यावसायिक, माजी सहाय्यक प्रांतपाल मल्लिकार्जुन बडे व मिरजेचे नूतन सहाय्यक प्रांतपाल अभय गुळवणी यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विटा परिसरातील चाकेरी बाहेर जाऊन प्रामाणिकपणे व्यवसाय सेवा करणाऱ्या विमा व्यावसायिक प्रवीण पाटील, बस चालक निवास थोरात व हॉटेल व्यावसायिक पल्लवी पेटकर यांना विशेष व्यवसाय सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर अल्ट्राफिट इंडिया मिशनचे संग्राम कणसे, सर्पमित्र विजय सूर्यवंशी, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते सिराज शिकलगार यांना विशेष समाजगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रोटरीचे मावळते अध्यक्ष अमृतराव निंबाळकर यांनी आपल्या स्वागतपर मनोगतामध्ये गेल्या वर्षभरामध्ये राबवलेल्या विविध समाजोपयोगी अनेक उपक्रमांची माहिती देऊन नूतन पदाधिकाऱ्यांकडे धुरा सुपूर्द केली. गुळवणी यांनी समाजातील आहेरे व नाहिरे या दोन वर्गातील सेतू बांधणीचे काम आंतरराष्ट्रीय रोटरीने गेल्या अनेक वर्षांपासून केले असून हे कार्य आणखी व्याप्तीने व्हावे यासाठी विटा रोटरीने प्रयत्न करावेत असे सूचित केले. मल्लिकार्जुन बडे यांनी आपल्या मनोगतामध्ये विटा रोटरी परिवाराच्या वतीने गेल्या 20 वर्षांपासून राबवलेल्या रक्तदान, अपंगासाठी सायकली, जयपूर फूट विश्रांती बेंच, शिक्षक दिन, वापरण्यायोग्य चांगल्या कपड्यांचे वितरण, महाविद्यालयांना पुस्तक प्रदान, विविध प्रबोधनपर व्याख्याने, विविध शाळांना शुद्ध पाणी यंत्रणा, डिजिटल क्लासरूम, वृक्षारोपण, शहर स्वच्छता अभियान यासारख्या विविध समाजोपयोगी उपक्रमांच्या सातत्याबद्दल कौतुक केले. 230 देशातील 12 लाख रोटरी सदस्यांच्या माध्यमातून जागतिक रोटरीच्या वतीने जगातून पोलिओ हटवण्यासाठीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवला जात असून यासाठी रोटरीने आजपर्यंत करोडो रुपयांचे योगदान दिले आहे. सद्यस्थितीमध्ये जगभरात केवळ मोजके पोलिओ रुग्ण आढळले असून नजीकच्या काळात रोटरीने पाहिलेले पोलिओमुक्त जगाचे स्वप्न साकार होणार आहे.
जागतिक रोटरीने शिक्षण, आरोग्य, जागतिक शांतता व पर्यावरण या विषयांवर आपले लक्ष केंद्रित करून काम सुरू ठेवल्याचे सांगितले. माजी सहाय्यक प्रांतपाल तानाजी बोराडे यांनीही मनोगत व्यक्त केले. नूतन अध्यक्ष अमोल माने यांच्या निवडीबद्दल आभार मानून येणाऱ्या वर्षात रोटरीच्या परंपरेस साजेसे काम करू अशी ग्वाही दिली. यावेळी संतोष तारळेकर, दर्शन चोथे, मनीष मुळे व प्रवीण पाटील या नूतन सदस्यांचे रोटरी परिवारात स्वागत करण्यात आले. यावेळी विटा रोटरीचे संस्थापक किरण तारळेकर, प्रवीण दाते, लक्ष्मणराव जाधव, डॉक्टर रामचंद्र नलवडे, नितीन पुणेकर, अमोल माने, सुधीर बाबर, प्रफुल्ल निवळे, संदीप गायकवाड, डॉक्टर अविनाश लोखंडे, डॉक्टर सुशांत वलेकर, रमेश लोटके, मनसूर पटेल, मिलिंद चोथे, सागर लकडे, अमित आहुजा, संदीप पाटील, सागर म्हेत्रे, अमृतराव निंबाळकर, विकी आहुजा, विपुल शहा, अनिल देशमुखे, अनुप पवार, सचिन भंडारे या सदस्यांची परिवारासह उपस्थिती होती. सूत्रसंचालन अनिल देशमुखे व प्रवीण दाते यांनी केले. आभार प्रदर्शन रोहित दिवटे यांनी केले. रमेश जाधव, 7 Star News, Vita.